उकड्या तांदळांच्या लाडवामध्ये आयर्नचं प्रमाण भरपूर असून हे पचायला हलके असतात. नमस्कार, जय मल्हार रेसिपी चॅनेलच्या वतीने आज मी आपल्याला उकड्या तांदळाच्या पिठाचे लाडू कसे तयार करतात ते दाखवणार आहे. तर त्यासाठी मी हे एक किलो उकडे तांदूळ निवडून स्वच्छ धुवून आणि चांगले वाळवून घेतलेले आहेत. गॅस चालू करून कढई गॅसवर गरम करत ठेवलेली आहे. तर ह्या कढईमध्ये मी थोडे थोडे तांदूळ घेऊन भाजून घेणार आहे. हे तांदूळ मी गॅसवर मंद आचेवर भाजून घेणार आहे. तांदळांचा कलर चेंज होत आलेला आहे, तर अजून थोडा वेळ मी भाजणार आहे. तांदूळ छानपैकी भाजलेले आहेत, तर हे तांदूळ मी एका भांड्यामध्ये काढून घेते. पुन्हा मी राहिलेले तांदूळ आहे तेहीच अशाच प्रकारे भाजून घेते.
तांदूळ छानपैकी भाजलेले आहेत. आपले सर्व तांदूळ भाजून झालेले आहेत. तर हेही तांदूळ मी या भांड्यामध्ये काढून घेते. हे सर्व तांदूळ थंड झाल्यानंतर मिक्सरला बारीक वाटून घेणार आहे. तांदूळ थंड झालेले आहेत. तर हे तांदूळ मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन ह्याची बारीक पिठी तयार करून घेते. मिक्सरला बारीक केलेले तांदूळ मी आता ह्या चाळणीमध्ये चाळून घेते. चाळणीमध्ये चाळून राहिलेले जाड तांदूळ मी पुन्हा मिक्सरला लावून बारीक करून घेणार आहे. अशा तऱ्हेने सर्व तांदूळ मी बारीक दळून घेतलेले आहेत. लाडवांमध्ये घालण्यासाठी गूळ मी चिरून घेत आहे. उकड्या तांदळाच्या पिठामध्ये घालण्यासाठी सातशे पन्नास ग्राम गूळ बारीक चिरून घेतलेला आहे. तीनशे ग्राम सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे आणि काळे तीळ धुवून घेतलेले आहेत आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. सुकं खोबरं आणि तीळ हे दोन्ही मी भाजून घेणार आहे. गॅसवर कढई गरम करत ठेवलेली आहे. तर ह्या कढईमध्ये मी किसलेलं खोबरं आहे ते भाजून घेते.
खोबरं छानपैकी भाजलेलं आहे, तर हे खोबरं मी आता तांदळाच्या पिठामध्ये ओतत आहे. आता गरम कढईमध्ये तीळ आहेत तेही भाजून घेते. तीळही छानपैकी भाजलेले आहेत, तर आता हे तीळ आहेत तेही त्या पिठामध्ये ओतत आहे. यातील खोबरं आणि तीळ आहेत ते मी थोडे बाजूला करून ठेवणार आहे. आता ह्यामध्ये वेलची पावडर घालते. आता ह्याच्यामध्ये बारीक चिरलेलं गूळ आहे तेही घालते आणि चवीपुरतं मीठ घालते. आता हे सर्व मी एकत्र एकजीव करून घेते.
पिठामध्ये आपण जे गूळ घातलेलं आहे ते पिठामध्ये व्यवस्थितरित्या एकजीव होण्यासाठी हे सर्व साहित्य मी मिक्सरला लावून घेत आहे. अशा प्रकारे लाडवाचं मिश्रण मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलेलं आहे. बाजूला काढून ठेवलेले खोबरं आणि काळे तीळ ह्या मिश्रणामध्ये घालून हे सर्व एकजीव करून मी लाडू वळायला सुरुवात करते. अशा प्रकारे उकड्या तांदळाच्या पिठाचे लाडू मी तयार करून घेत आहे. अशा प्रकारे उकड्या तांदळाच्या पिठाचे पौष्टिक लाडू तयार झालेले आहेत. आपणही ते करून पहावे आणि माझ्या जय मल्हार रेसिपी चॅनेलला लाईक करावं, शेअर करावं, कमेंट्स कराव्यात. तसेच नवीन असणाऱ्यांनी माझ्या ह्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नये. धन्यवाद.